नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
यश कला सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गणेश उत्सव उत्साहात साजरा. मंडळाचे अध्यक्ष रवी मिनेकर यांच्या नेतृत्वाखाली गणेशाचा जन्मकाळ, सायंकाळी भजन. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रकाश दत्तवाडे, मुकुंदराव पवार, सचिन हेरवाडे, गजानन सुलतानपुरे, कल्याण सुरवसे, अनिल स्वामी, इंद्रजित गागडे, उदयचंद गागडे या प्रमुख पाहुण्यांचे आगमन होताच फटाके उडवून त्यांचे स्वागत करण्यात आले. तर त्यानंतर या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर याच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास यश कला सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष रवी मिनेकर, उपाध्यक्ष संतोष दिवटणकर, सदस्य करण राजपूत, राहुल बिरगे, सुधीर लोखंडे, संदीप मिनेकर, मनोज मिनेकर, राजू मिनेकर, कोंडिबा दवडते, रमेश पाटील, मारुती नाईक, सचिन मिनेकर, अजय मिनेकर, ओमकार मिनेकर, पृथ्वी मिनेकर, रुद्र मिनेकर, सक्षम गागडे, समर्थ गागडे यांनी गणेश उत्सव पार पाडण्यास परिश्रम घेतले.
मंगल मूर्ती मोरया.
यश कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं आज गणेश जयंती अत्यंत उत्साहात आणि भावपूर्ण वातावरणात इथं संपन्न होत आहे. गेले 33 वर्ष झालं यश कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं गणेश जयंती, गणेश चतुर्थीचा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो. या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजू मिनेकर व त्यांचे सहकारी, त्यांचे बंधू रवी मिनेकर व त्यांचे सर्व सहकारी संतोष देवटणकर आणि त्यांच्यासोबत असलेले सर्व मंडळाचे सर्व पदाधिकारी मिळून या ठिकाणी रामनगर शापूर परिसरामध्ये दरवर्षी गणेश जयंतीचा अत्यंत उत्साहात आणि मोठ्या स्वरूपात या ठिकाणी कार्यक्रम साजरा करण्यात येतो. नमस्कार. ते सर्व गणेश भक्तांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
यश कला क्रीडा सांस्कृतिक मंडळातर्फे आम्ही गेली 33 वर्ष गणेश जयंतीचा उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न करत आहोत आणि या कार्यक्रमास भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतात. दुपारी आमचं जन्मकाळ पण आम्ही साजरा करतो आणि संध्याकाळी भजनी मंडळाचा कार्यक्रम देखील असतो आणि उत्साहात गणेश जयंतीचा कार्यक्रम साजरा केला जातो आणि महाप्रसादाचा कार्यक्रम देखील उत्साहात करण्यात येतो.